कॉमेडियन प्रणित मोरे मारहाण प्रकरणात फरार मुख्य आरोपी तन्वीर शेख, कौशल शिंदेला अटक. आतापर्यंत एकूण दहा आरोपींना अटक. गुन्ह्यातील आरोपींवर पोलिसांनी वाढवले आणखी एक कलम. कॉमेडियन प्रणित मोरेला काही दिवसांपूर्वी सोलापुरातील एका हॉटेलमध्ये मारहाण करण्यात आली होती. याबाबत पोलिसांनी तपासाची सूत्रे वेगाने फिरवत या प्रकरणात मुख्य आरोपी तन्वीर शेख, कौशल शिंदेसह आठ आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपीवर गुन्हेगारी कट रचल्याप्रकरणी बी एन एस एकसष्ट दोन हे कलम गुन्ह्यात वाढवले आहे. आरोपी तन्वीर शेख व कौशल शिंदे घटना घडल्यापासून फरार होते. अखेर या दोघांच्या शोधासाठी सदर बाजार पोलिसांनी अथक परिश्रम घेत ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर विजय कबाडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.